विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
आज जागतिक योग दिवसाच्या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज एक योगा आपण बघितलं असेल, एक पृथ्वी एक स्वास्थ्य अशी नवीन घोषणा मोदींनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि दररोज आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे. आपल्या मानसिक संतुलनासाठी, शारीरिक संतुलनासाठी हा योगा अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून मोदीजींनी त्याचा प्रचार प्रसार देशभर नाही तर जगभर केलेला आहे. आज संपूर्ण जगामध्ये बघतात आपण आज योग दिनाच्या निमित्ताने सर्वदूर योगा केला जातोय. पण दररोज योगा म्हणजे जवळपास आज 180च्या वर देशांमध्ये हा योगा जाऊन पोहोचलेला आहे. आपलं स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल आणि खरंच मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल तर योगा करणं हे अतिशय आवश्यक आहे. हा संदेशसुद्धा मोदींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की आपण दररोज थोडा वेळ काढून सकाळी योगा हा केलाच पाहिजे. आपली शरीर प्रकृती चांगली ठेवली पाहिजे, खानपान चांगलं ठेवलं पाहिजे. मोदींनी ज्याप्रमाणे आवाहन केलेलं आहे, कारण यांचा मोदींचा भर हा योगावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हा प्राचीन असे ही आमची एक प्राणायाम पद्धत आहे, पण आज देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये हा योगा जाऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणून पुन्हा मी मनापासून या योग दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. मी योगा आज केलेला आहे. मी योगा खरं सांगतो मी फार करत नाही. मी दररोज 7-8 10 किलोमीटर पळतो, मी जिम करतो, मी वेट ट्रेनिंग करतो. मी लहानपणापासून कुस्तीगीर आहे, एक कबड्डीचा खेळाडू आहे. त्यामुळे मी व्यायाम दररोज करतो, पण योगा फार कमी करतो. म्हणजे प्रामाणिकपणे सांगायला काही हरकत नाही. पण निश्चित आता मी योगाला सुरुवात करणार आहे. आता वयामानाने सुद्धा फार वजन उचलणं, वेट ट्रेनिंग करणं हे फार योग्य नाही. सल्लाही मला अनेक डॉक्टरांनी दिलेला आहे, तज्ज्ञांनी दिलेला आहे. आणि म्हणून मी आता दररोज योगा करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघा आज मुंबई 10 वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, हा किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या. आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, महाराष्ट्रात म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे सगळ्या क्षेत्रामध्ये. म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून गरिबांच्या योजनांपासून, लाभांच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजी आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 11 वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा आपल्या देशामध्ये झालेला दिसतो.
खरी शिवसेना ही शिंदेची असंही ते म्हटलेलं आहे.
यात काय चुकीचं काय? आता लोक उबाठा का कुठला उबाठा ना, उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाही आहे, नाव पण नाही आहे, काही नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे. त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे वाटतं, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार 55 पैकी 45 आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय राहिलं? 10 आमदार फक्त राहिले आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे.
काल संघाचा कार्यक्रम होता, नाथा उपस्थित होते, फडणवीसांची भेट होईल असं म्हटलं जात होतं.
मला काही माहिती नाही त्याबद्दल, माझा त्यांचा काही फार संबंध नाही सध्या. त्यामुळे ते भेट होणार होती न होती मला काही कल्पना नाही.
मला आपण
हो, आज राष्ट्रीय योगा दिवस आहे.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी केसरी केसरी ग, अशी पंढरी पंढरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी केसरी टिके भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठूची के भरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.